जावंच लागतं काय रे, त्याशिवाय देत नाही ते. तू सांग, अख्ख्या वर्षात किती दिवस मी सकाळचा व्हिडिओ करतो?
नमस्कार मंडळी, मी Suraj Patil आपल्या सर्वांचं स्वागत करतो Suraj Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय ते म्हणजे प्रतापगड पाहायला. ह्या प्रतापगडाची ख्याती तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तुम्ही सर्वांनी एकदा ना कधी ना कधी प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा पोवाडा ऐकलाच असेल. तर याच प्रतापगडच्या पायथ्याशी हा अफजल खान आला होता आणि याच प्रतापगडच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी या अफजल खानाचा वध केलं होतं. तर मित्रांनो, या गडाबद्दल संपूर्ण इतिहास, या गडाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण गड चढायला सुरू केल्यानंतर आपल्याला दोन हे बुरुज दिसतात. तर मित्रांनो, हा दरवाजा गोमुखीचा गोमुखी पद्धतीचा आहे. गोमुखी पद्धत म्हणजे काय, कोठूनही बघितलं तरी गडाचा दरवाजा कुठे आहे हे समजून येत नाही. आता तुम्ही बघ खालून बघाल, समोरून बघाल तरी गडाचा दरवाजा आतमध्ये आहे हे समजूनच येत नाही. तर हा हा गडाचा दरवाजा गोमुखी पद्धतीचा आहे आणि या दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे अजून सुद्धा शिवकालीन पद्धतीने हा गडाचा दरवाजा सूर्यास्तानंतर बंद केला जातो आणि सूर्योदया अगोदर उघडला जातो. तर चला आता आपण पुढे जाऊन पाहूया. आपण गाड्याच्या पायथ्याशीच पार्किंग केली. गाड्याच्या पायथ्याशी पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. तिथून वर आल्यानंतर या महादरवाजा पाहाल तुम्ही, सध्या चांगल्या अवस्थेत दरवाजा आहे. आणि हे बघा, या छोट्या छोट्या खोबण्या दिसतात. रायगडच्या महादरवाजासमोर सुद्धा अशा प्रकारच्या खोबण्या आहेत. तर या खोबण्यांचा उपयोग काय केला जायचा? या खोबण्यांचा उपयोग आहे ना, पूर्वीच्या काळी जेव्हा शत्रू हल्ला करायचा तेव्हा या खोबण्यांवरून गरम तेल किंवा बाणांचा मारा किंवा भाल्यांचा मारा अशा प्रकारे हल्ला करण्यासाठी या खोबण्यांचा उपयोग केला जायचा. त्यानंतर तुम्ही पाहाल, हा महादरवाजाच्या वरती दोन वाघांचं चिन्ह कोरलेलं आहे. आणि आत पहिला महादरवाजा, ह्या महादरवाजाच्या आत गेल्यानंतर आपल्याला चिलखती पद्धतीचं बुरुज पाहायला मिळेल. पण आतमध्ये जाऊया. गडाच्या आत आल्यानंतर ज्या पहारेकऱ्यांच्या खोबण्या होत्या तिथे सध्या तोफ ही प्रदर्शनास मांडलेली आहे. आणि त्याच्या आत आल्यानंतर आपल्याला हे बघा समोरच बुरुज पाहायला मिळेल.
महादरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर एक बाजूला जी पहारेकऱ्यांची देवळी होती त्याच्यात आपल्याला प्रदर्शनास ती तोफ पाहायला मिळेल. तर दुसऱ्या साईडला हा जो महादरवाजाचा जुना दरवाजा आहे, साडेतीनशे वर्षापूर्वीचा दरवाजा हा इथे ठेवलेला आहे. हा बघा, हा आत्ताचा दरवाजा, हा नवीन बनवलेला आहे, हा पण चांगल्या अवस्थेत आहे. आणि हा जुन्या काळातील दरवाजा. आता आपण पाहाल की आताचे दरवाजे आहेत हे एवढे मजबूत नसतात की पाच दहा वर्षातच खराब होऊन जातात, पण तेव्हाचा लाकूड आणि तेव्हाचा जो त्याची बनावट होती ती एवढी चांगली आहे की तो दरवाजा अजून पण चांगल्या अवस्थेत आहे. पण आता चेंज करून नवीन दरवाजा बसवलेला आहे. आता आपण पुढच्या बुरुजावर जाऊया. तर हा बघा, आपण या महादरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर उजव्या हाताला समोरच गेलात की हा चिलखती पद्धतीचा बुरुज आहे. तो बुरुज आता आपण बघायला जातोय. आपण पाहाल की गड संवर्धनाचं काम खूप मोठ्या प्रमाणात इथं चालू आहे आणि खरंच कालाची गरज आहे गड संवर्धन करण्यासाठी, कारण हे गड साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले आहेत आणि आता ते काय आहेत, त्यानंतर खूप सारे हल्ले झाले, इंग्रजांनी हल्ले केले, त्यानंतर गडाची पडझड पडझड झाली आणि आता वादळ, वारा, पाऊस याने हळूहळू आपले गडांच्या भिंती ह्या पडत चाललेल्या आहेत. तर ह्या आपला जो इतिहास आहे तो जपून ठेवण्यासाठी, आपला वारसा चालू ठेवण्यासाठी गड संवर्धन करण्याची खूप गरज आहे. तर आता आपल्या पाठीमागे बघाल, खूप मोठ्या प्रमाणात प्रतापगडावर गड संवर्धनाची मोहीम चालू आहे. आता आपण आता आपण समोरच्या बुरुजावर जाऊया आणि तेथून अफजल खानाची जी कबर आहे ती तुम्हाला दाखवतो. आता आपण धान्य जे किंवा भाकरीसाठी काही असेल, जे तांदूळ आहे ना, पिळ गिरणीत जाऊन आपण बारीक करून आणतो, पीठ बनवून आणतो. पण पूर्वीच्या काळी जातं वापरलं जायचं. ते जातं कशा प्रकारे असायचं हे बघा, पूर्वीच्या जुन्या काळातील दोन जातं इथं ठेवलेले आहेत, ते आपल्याला बघायला मिळेल.
ओके मित्रांनो, सध्या आपण चिलखती पद्धतीच्या जो बुरुज आहे त्या बुरुजावर आहोत. तुम्ही बघाल इथून समोरला तो बांधकाम दिसतोय. तुम्हाला प्रश्न पडेल की तो बांधकाम आहे कसला, तर तो बांधकाम म्हणजे अफजल खानाची जी कबर आहे ती आहे तिथे. तर इथे काय झाला होता, आपण पोवाडा अर्धा बोलू अर्धी माहिती देऊ. तर तर प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगमान, नाही त्याला जाण Shivaji महाराजांच्या करामतीची. म्हणजेच अफजल खानाला Shivaji महाराजांची युक्ती आणि युक्ती याचा कोणत्याही प्रकारचा अंदाज नव्हता. त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आमने सामने भेटीचा प्रस्ताव मांडला आणि महाराजांनी तो हसत हसत कबूल ठेवला. आणि आमने सामने भेटीची जागा आहे ती तिथं होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता आणि त्या शान शानदार शामियानात अफजल खान होता. भेटीचा दिवस ठरला आणि छत्रपती Shivaji Maharaj जेव्हा समोर गेले तेव्हा अफजल खान म्हणतो कसा, आओ शिवा आओ मेरे गले लग जाओ. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला गली आलिंगन दिलं तेव्हा अफजल खानाने दगा केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावर कट्ट्यारीचा वार केला. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी चि- अंगात चिलखत घातलं होतं, त्यामुळे त्यांचा वार निकामी गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हातात वाघनखं घातली होती, ती त्यांनी अफजल खानाच्या पोटात वाघनखांचा मारा केला आणि अफजल खानाच्या पोटाला टारा टारा फाडलं आणि अफजल खानाचा वध इथे याच ठिकाणी झाला होता. तुम्ही आता पाहत पाहाल समोरचं जी बांधकाम आहे ते आता अफजल खानाची कबर होती तिथे. तर मित्रांनो, तुम्ही बघाल आपण त्या बुरुजावरून पुढं पुढे आलो आणि इथे एक दरवाजा आहे, पालखी मार्ग दरवाजा असं म्हटलं आहे. आता सध्या गड संवर्धनाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तिथे नाही जाता जाता येणार आपल्याला. आपल्या मागच्या बाजूस पाहाल हा हा बुरुज आहे, याला पालखी बुरुज असं म्हटलेलं आहे. तर आपण हे बघा गडाची भक्कम अशी तटबंदी, इथून सर्व आपण इथून पूर्ण जाणार आहोत ते यशवंती बुरुजाकडे आणि मग तिथून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वरूढ पुतळा आहे तो पुतळा पाहून पुढे जाणार आहोत. हे पहा, इथे तुम्हाला पूर्ण हे जावलीचं खोरं, जावलीचं खोरं म्हणजे एक जंगल आहे. जंगल म्हणजे आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून जावलीचं खोरं कसं घ कशा प्रकारे घनदाट आहे, त्याच्यामुळे जावलीचं खोरं हे प्रसिद्ध आहे. इथे पहा आपल्याला हा इथे तलाव पाहायला मिळेल. तलावाचं पाणी सध्या गड संवर्धनासाठी उपयोगात आणतात आणि गड संवर्धनासाठी सध्या सिमेंटचा उपयोग नाही. बघा, पूर्वीच्या काळात जसं चुन्याचा उपयोग केला जायचा, सध्या सुद्धा सध्या पण हा चुन्याचाच उपयोग केला जात आहे. आता आपण ही तटबंदी सरळ आहे ना, ही सरळ यशवंती बुरुजाकडे जाईल आणि मग आपण तिथून पुढे जाऊ. मित्रांनो, चढण चढताना खूप थकवा येतोय, कारण बघाल तुम्ही ऊन खूप मोठ्या प्रमाणात आहे. समोरचा हा बुरुज, हा यशवंती बुरुज, हा बघायला आपण इकडं आलोय. तर आपल्यासोबत होता मनीष. ऊन खूप आहे आणि खूप थकवा लागतोय म्हणून तो आला नाही. तर सध्या आपण एकटंच चालतोय. या एवढ्या उन्हात चढताना खूप थकायला होतंय. तर चला आता आपण यशवंती बुरुजाकडे जाऊन पाहू. आता आपण पूर्ण यशवंत बुरुजाकडे आलो. खूप ऊन लागला होता, त्याच्यामुळे दहा पंधरा मिनिटं रेस्ट केला. हा आहे यशवंत बुरुज आणि इथे प्रत्येक बुरुजाला दुहेरी तटबंदी आहे. पहा, हा भुयारी मार्ग आहे. हा भुयारी मार्ग जी दुहेरी तटबंदी आहे त्या तटबंदीमध्ये जाण्यासाठी मार्ग आहे. आता आपण यशवंत बुरुज याच्यामध्ये चालतोय. तर थांबा, तुम्हाला दुहेरी तटबंदी दाखवतो कशा प्रकारची असते. हे बघा, इथून सुद्धा एक भुयारी मार्ग आहे, तो सुद्धा या तटबंदी जवळच जातोय. हा संपूर्ण हा यशवंत बुरुज आहे. हे बघा, माझ्या मागच्या बाजूस बघा, या बुरुजाला पुन्हा खाली जी तटबंदी आहे तिला दुहेरी तटबंद तटबंदी म्हटली आहे आणि त्या तटबंदीकडेच जाण्यासाठी हे दोन भुयारी मार्ग आहेत. हे बघा, माझ्या मागच्या बाजूस बघाल, हा पूर्ण यशवंत बुरुज, त्याच्यासमोर एक तलाव आहे. हा बघा, सध्या उन्हाळा असल्याने त्याच्यात पाणी नाही, तलाव सुकलेला आहे. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकडे जाऊ. बघा, आपल्या पूर्ण मागं गड संवर्धनाचं काम चालू आहे. इथं हा चुना गरम करून नंतर त्याचा मिक्स मिक्स बनवून हा तटबंदी बांधण्याचं इथं काम चालू आहे. पूर्ण हे बघा, पूर्ण ही जी तटबंदी पडीत आहे पडलेली आहे ती पूर्णपणे बांधण्याचे काम सुरू आहे तिथं.
मित्रांनो, तुम्हाला मगाशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल सांगितलं, त्यात एक राहून गेलं. तुम्हाला होता जीवा म्हणून वाचला शिवा हे वाक्य नक्की आठवण असेल. पण हा नक्की जीवा होता का कोण, त्यांनी कसं छत्रपती शिवाजी महाराजांचा प्राण वाचवला? तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतला बाहेर काढला तेव्हा अफजल खानाचा सैन्यात एक बलाढ्य असा त्याचा सेनापती सेनापती नाही त्याचा मावला होता जो दांडपट्टा चालवायचा आणि तो एक त्याच्यात एकदम तरबेज म्हणता येईल आपल्याला, तरबेज होता. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासोबत शिवा मावला शिवा नावाचा मावला नेला होता. जेव्हा अफजल खानाचा वध झाला तेव्हा सय्यद बंडा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावर दांडपट्टा घेऊन धावत गेला. त्याचवेळी शिवाने आपला दांडपट्टा चालवून त्या सय्यद बंडाचा वध केला. त्यामुळं असं म्हटलं जातं की होता जीवा म्हणून वाचला शिवा, कारण जर शिवा नसता तर सय्यद बंड सय्यद बंडाने आपल्या दांडपट्ट्याने अनर्थ घडवून आणला असता. तर चला मित्रांनो, आता आपण ही बघा ही पाठची तटबंदी चढून आपण पूर्ण किल्ल्याला भ्रमंती करणार आहोत. तटबंदी चढून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकडे जाणार आहोत. आपल्या आपल्या मागच्या बाजूस बघा किती घनदाट जंगल आहे. तर ह्याला जावलीचं खोरं म्हटलं जायचं. हा घनदाट जंगल आता एवढा घनदाट आहे तर आपण विचार करू शकता की साडेतीन साडेतीनशे वर्षापूर्वी हा जंगल केवढा मोठा विशाल आणि केवढा घनदाट असेल आणि ह्याच्यातून शत्रू कसा वर येईल. तर त्यामुळे कुठलाही शत्रू जावलीच्या खोऱ्यात घुसण्यासाठी घाबरत होता. आता आता बघाल की जंगल आपल्याला माहिती आहे जंगल तोड होते, प्रदूषणाचा ऱ्हास होतोय, त्यामुळे जंगलाचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. तरी पण एवढा जर घनदाट जंगल असेल तर त्या साडेतीनशे वर्षापूर्वी हा घनदाट कशा प्रकारचा असेल आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. आता आपण जाणार छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रतापगडावरील अश्वरूढ असणारा पुतळा पाहायला. या पुतळ्याची स्थापना एकोणीसशे सत्तावन्न साली केली होती आणि हा जो अश्वरूढ पुतळा जिथे आहे तिथेच पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं राजभवन होतं. तर चला आपण जाऊन हा पाहूया.
मित्रांनो, आपण अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं दर्शन घेतलं. त्यानंतर समोर गेल्यानंतर आपण केदारेश्वरचं दर्शन घेतलं. तर या केदारेश्वरबद्दल असं सांगितलं जातं की हे केदारेश्वर मंदिराच्या आतमध्ये जे शिवलिंग आहे ते एकोणीसशे छप्पन साली गडाचं बांधकाम सुरू असताना स्वयंभू शिवलिंग सापडलं होतं. आणि हेच याच शिवलिंगावर छत्रपती Shivaji Maharaj जेव्हा जेव्हा अफजल खानाच्या भेटीसाठी गेले होते तेव्हा या शिवलिंगावर अभिषेक घालून ते मग अफजल खानाच्या भेटीसाठी गेले होते. तर तेथून खाली आल्यानंतर आपल्याला हनुमान मंदिर दिसेल. त्यानंतर आपण भवानी मातेच्या मंदिराचं दर्शन घेऊन मग आपण घरी परतीचा प्रवासाला सुरुवात करू. बघा, मागच्या बाजूस तुम्ही बघाल हा बालेकिल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. तिथूनच आपण गेलो, आता आलो. के बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यानंतर पहिला प्रथम केदारेश्वर मंदिराचं दर्शन होतं. त्यानंतर अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं दर्शन होतं. बालेकिल्ल्याच्या खालीच आपल्याला हनुमंताच्या मूर्तीचं दर्शन होईल. आपण इथे दर्शन घेऊ आणि मग आपल्या पुढे जाऊ. मित्रांनो, माझ्या मागच्या बाजूस बघाल तुम्ही भवानी मातेचं मंदिर आहे. याच भवानी मातेच्या मंदिरात छत्रपती Shivaji Maharaj इथे असताना दर्शनासाठी येत होते. त्याच्या समोरच हंबीरराव मोहिते ज्यांनी आपल्या युद्धात वापरलेली तलवार आहे ती तलवार प्रदर्शनासाठी मांडले होते मांडलेली आहे. आणि आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तलवारीचा फोटो दाखवतो, पण भवानी मातेचा मंदिरात व्हिडिओ अलाउड नाही, त्याच्यामुळे मातेचा व्हिडिओ किंवा फोटो दाखवता येणार नाही. जर गुगलवर भेटला तर समोरला नक्कीच दाखवेन. तर आता जाऊया आपण, इथून बाहेर निघतोय नगारखाना आणि दीपस्तंभ दीपस्तंभ बघायला. माझ्या मागच्या बाजूस बघाल हा नगारखाना आणि हा समोर दीपस्तंभ. तर गड संवर्धनाचं काम चालू असल्याने आपल्याला आतमध्ये बघता बघायला जाता येणार नाही. तर हा आहे नगारखाना आणि दीपस्तंभ. तर आपला मनीष जो दमला होता इथं बघ आला, गडावर आला आणि फक्त भवानी मातेच्या मंदिरावर आला आणि तिथंच बसून आला.
काय नाही दमलं बिमलं काय नाही मी. काय नाही दमलं मी फिरलोय का ते माहित आहे काय?
थकला होता बोलतोय. तर असा आपला गड बघून पूर्ण झालेला आहे.
काही नाही फिरणं, काही नाही.
मनासारखं
माझ्यासारखं एवढं फिरला.
मनासारखं वाटलं, पूर्ण गडाला भ्रमंती केली. आता आपण जातोय, व्हिडिओचा शेवट करतोय. तर मित्रांनो, विचारूया एकदा मनीषला कसा वाटला गडावर येऊन.
गडावर मी काय जास्त फिरलो नाही, मी खूप वेळा आलेलो आहे गडावर. डायरेक्ट भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि थांबले तिथेच.
मनीष म्हणतोय की मनीष म्हणतोय की तीन चार वेळेला तो गडावर आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी फक्त भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि इथंच थांबला तो.
बघ मंकीचा दाखव, प्रीती पिते दाखव.
आपल्याला आपल्याला जो जो गड पूर्ण बघायचा होता तो बघून झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.